जय गजानन. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमा. जय जयाची परशुधरा, हे जगदनीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता अपेक्षा करू नको. तू सहस्रार्जुना ते दंडून केले दुजाचे संरक्षण, ब्राह्मणांचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटसी कार देवा ब्राह्मणाविषयी, काय आहे लागसा तुशी गाढ निद्रा येतवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणि बाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वाशिल्या वाचून अवघे कृत्ये आहे क्षीण, आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझ्या विना. गजानन माया घटित कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मुंडगावी, हशे गावीचा करी वारी, समर्थ विषय प्रेम भारी, हमेशा त्याचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीन होती पायी, निष्ठा तिची एकाही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंभाचा बाजार, भरून भोंदी नारी नर हाच धंदा तिचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला, का की तू नाही केला सद्गुरु तो आपणाते. गजाननाच्या वाऱ्या करीसी सद्गुरु त्याला मानिसी, परी त्याने सांग तुझी मंत्र कानी कथिला का. अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण, शेगावचा गजानन वेळा पिसासाच असे. तुझा ताप बरा झाला म्हणून ती मानसी त्याला, या काक लियन्यायाला बळी पडू नको. गिन गिन गणात बोते हे भजन पिशा आचरण, कोणाचेही खाई जाण ऐसा मुळी भ्रष्ट होय. म्हणून तुला सांगतो चाल अंजन गावाते, केजरीच्या शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्याचे कीर्तन अंजनगावी असे जाण, ते कावया कारण उठून जाऊ प्रातकाळी. गुरु असावा महाज्ञानी, चातुर्यशास्त्र चिंतामणी, गुरु असावा परमगुणी, भक्ती पथाते दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई, म्हणून वेळ न करी काही चाल अंजन गावाते. तू भोकरे पुंडलिक होता मनाचा भाविक, भागीच्या भाषणे देख चित्त त्याचे घोटाळले. त्याने सी विचार केला उदयिक अंजन गावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला, पुढचा विचार पुढे करू.
ऐसा विचार करुनी भागीसी बोलला जाण, अंजनगावा लागून चाल येतो तुझ्या सवे. दोघांचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहर रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार, थेट समर्थाच्या परी. पुरुष म्हणे, रे पुंडलिका, अंजनगावासी जातोस का? गुरु कराय तेनी का? त्या भागीच्या सल्ल्याने जातोस तरी जावे त्वरित. त्याचे नाव काशीनाथ. ते ते जाता फिटेल ब्रात तुझी बेड्या निश्चये. कानात काही बोलला म्हणून का तो रे गुरु झाला? लोक कान गोष्टीला कितीतरी करतात. मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे, नांदी दंभाचाराचे. तो पुंडलिका पडू नये, तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझं कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध जाहले. आणखी काय आहे आस, ती मी आज पूर्वीन खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद अति जाहला. पाहू लागला निरखून स्वप्न त्या पुरुषा लागून. तो पाहिले गजानन शेगावचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे, गुरुराया, पादुका द्या ह्या मला सदया, नित्यपूजा करावया, याविना आणखी आस नसे. बरे उद्या दोन प्रहर दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर, ह्या मी दिल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला. स्वप्नी पुंडलिक उठून बसला. तो चाली तयाला साक्षात जागृती श्रोते हो. जागा होऊन सभोवार पाहू लागला साचार. तो कोणी दिसेना अखेर, नाही पत्ता पादुकाचा. उलगडा काही होईना, संशय मनीचा जाईना. म्हणे स्वामीच्या भाषणा बाटन लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्यांनी दिले मज कारण. कशी भागी ठाकरीन तेही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहरी पादुकांची पूजा करी. ऐसे बोलले साक्षात्कारी. त्याच समजून काय अर्थ, किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन, ऐसे त्याचे आहे मन, हे काही कळेना. मी पदी पदीच्या मागितल्या पादुका त्या होत्या भल्या, त्याच त्यांनी मसी दिल्या, मग नव्या घेऊ कशास, ऐसे नाना तर्क करी. पुंडलिका आपुल्या अंतरी तो इतक्यात आली घरी. बागी ठाकरीन बोलावण्या अंजनगावी चाला आता, मोक्षगुरु करण्याकरिता दिसू लागले आहे आता रस्ता अरुंधदयाचे प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई, मी काही येत नाही, मर्जी असल्या तूच जाई अंजन गावा कारणे. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो न आता सोडी भला, हाच माझा निश्चय.
ती एकता भागाबाई अंजनगावात गेली पाही. आता मुंडगावच्या ठाई काय झाले ते ऐका. श्यामसिंग राजपूत गेला होता शेगावाच दर्शन स्वामीचे घेण्याप्रत दोन दिवस याच्या आधी. तो जेव्हा मुंडगावला येण्या परत निघाला तै बाळाभाऊला ऐसे बोलले महाराज, या पादुका पुंडलिकासी द्याय देई त्याच्या पाशी. समर्थ आज्ञा होत ऐसी तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका श्यामसिंगास बोलला देखा, भोकरे झोका पुंडलिका तुमच्या गावात असे हो, त्यास ह्या द्या नेऊन करायसी पूजन ते. श्यामसिंग ऐकून पादुका घेता झाला. श्यामसिंग आला मुंडगावात. तो पुंडलिक भेटला वेशीत पुसू लागला त्या प्रत. कुशल वृत्त समर्थाचे प्रसाद मला द्यावयासी, काही दिला का तुम्हा पासी? हे ऐकता श्यामसिंगाशी महादाश्चर्य वाटले. सर्वे घेऊन पुंडलिकासी श्यामसिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला, तो ऐसे का विचारिले? पुंडलिकाने स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. ते ऐकता श्यामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढिल्या पुंडलिकाच्या हाती दिला. त्याच अजून आहेत भला मुंडगावात त्याच्या घरी. दोन प्रहरी पूजन पुंडलिकाने केले जाण मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते खरे संत सांभाळते आपले भक्त, आडमार्गाने किंचित जाऊन देती तयाला. निजभक्ताचे मनोरथ समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेत ऐकता. एका माध्यदिन ब्राह्मण कवर राजा राम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजारामाप्रती महाराजाची होती भक्ती, म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्र होते जाण, गोपाळ त्र्यंबक म्हणून लवकुशा सारिके. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ सुवारी बोलती, तो हैदराबादे प्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान, म्हणजे त्र्यंबका लागून हे ते विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थाचा आठव करी, राहून त्या भागा नगरी मुसा नदीच्या काठाला. एवच भाऊ भक्तिमान होता लहानपासून, त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुटी माझी आला घरी, इच्छा उपजली अंतरी, जाऊनी या शेगाव नगरी जेव घालावे महाराज.
पदार्थ त्याच्या आवडीचे करून या सर्व साचे, पर हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की. भाऊ म्हणे गुरुनाथा काय तरी या करू आता, मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा, घरी माझे नाही कुणी, एक बंधूची कामिनी जिचे नाव आहे नानी, स्वभाव तापट्टीचा माझ्या आहे ऐसी म्हणी, आपण करावी मेजवानी आपल्या आवडीची करुणी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची, कांदा भाजी आंबाडीची, ऊन पिटले हिरवी मिरची, ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजईला, हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. ऐसा विचार करीत भाऊ राहिला निवांत, तो काही कामानिमित्त नानी आली ते ठाया. नानी दिराला बोलली, चिंता कशाची लागली, मुखस्थिती म्लान झाली तुमची कशाने या वेळा. भाऊ वदे दिनवाणी, काय तुला सांगू वहिनी, माझी जे काले मनी विचारते हे वेळा. पूर्ण सत्ते वाचून मनोरत्ना होती पूर्ण, म्हणून तुला सांगून काय करणे आहे ग. नानी म्हणे त्यावर सांगून पहा एक वार, तू माझा धाकटा दीर मशी पडदा ठेवू नका. ज्येष्ठ भ्राता पिता परी तथ कांता माय खरी, मानिले पाहिजे साजरी ते तुम्ही जाणत असा. ते ऐकून भाऊ हसला, नानी प्रती बोलला झाला. नानी माझ्या मनाला आज ऐसे वाटते, गजाननाच्या आवडीने सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे, त्यांना द्यावया शेगावी. ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्या योग्य. ते ऐकता बोले नानी धीराप्रती हास्यवदनी, यासाठीच का हो म्हणी संचित तुझी बैसलास. सांगा हे काय करणे मजला स्पष्ट शब्दाते, काही ना आपले घेऊने कृपेस गजाननाच्या. मग भाऊचे सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाही आनंदाने स्वयंपाका. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळभर ठेविल्या आणून समोर आपल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाण, लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला, जा आता शेगावला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस, ती गाडी चुकल्यावरी वाया जाईल तयारी.
भोजनाच्या वेळेवरी गेला तरी उपयोग. ऐसे सनानी बोलता भाऊ निघाला तत्वता. पुसून या आपुल्या ताता येत्या झाला टेशनाशी. तो गाडी बाराची निघून या गेली साची. तेने चित्तवृत्ती भावची होती झाली शोकाकुल. अतिहीर मोड त्याचा झाला, पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज का हो केला अवेर माझा या काली. मी मुळीचही नदीन कोठून घडावे मला पुण्य. आम्हा कावळ्या कारण लाभ खेवी मानसाचा. अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हातीने, म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली ये वेळा. हाय हाय रे हे दुर्दैवा, तो माझ्या साधिला दावा. माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू. ही माझी शिदोरी ऐशी आज राहिली जरी, नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपा राशी नका उपेक्षू लेकरासी. ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर. थोरा पुला अधिकार शहरात पाहता केदार. मग या या येतवर का हो अनुमान करीतसा. मी नाज्ञा तुम्हा करीतो, प्रेमाने हाका मारितो, म्हणून या हा न होतो अपमान तुमचा किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण, तोवरी आपुले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा विचार करीत तेथेच बैसला उपोषित. चतुर्थ प्रहरी शेगावात आला तिच्या गाडीने. कवर गेला दर्शना तै तो योगी राणा. तो करिता भोजन बसला होता आसनी. नैवेद्याची आतोनात ताटे होती मठात. पक्वानाची परिलुप्त ती वर्णावी कोटवरी. कोणाच्या जिलब्या घीवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची नुसती खीर, श्रीखंडा पुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी न स्पर्श केला. वरच्यावरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे. आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून. आपले न झाल्या जेवण प्रसाद भक्ता मिळतो कसा. त्यांची ते वाट पाहती करण्या आपण विनंती. त्याने नसे होत छाती म्हणून मी बोललो. तै महाराज म्हणती थांब जरा, आग्रह करूस खरा. आज भोजन चौथे प्रहरा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे, ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊन घरा जावे, परवा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदाला भाऊ आपल्या मनासी. दुरावलेली माय जेवी बाळकी दृष्टी पाहावी. झाले असे पाहतेवी भाऊ कवरा कारणे. समर्थांनी नमस्कार समर्थासी नमस्कार केला साष्टांग साचार. उभा राहिला जोडून कर वाट पाहत आज्ञेची. त्या भाऊस पाहून समर्थ केले हास्यवदन. बरेच दिवस आमंत्रण ही का वेळ जेवण्याची.
तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो, नाही अजून जेवलो, आन तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे कवर चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली बाराची. कवरास म्हणे बाळाभाऊ आता नको दुःखित होऊ, काय आणले आहेस पाहू समर्थासी जेवावया. ऐसे एकदा सत्वरी कांदे भाजी भाकरी कवराने ठेविल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षण, एकीची तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिले. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समजता, कळली स्वामींची योग्यता खरेच भक्त वत्सलते. जेवी हस्तिनापुरात भगवंताने ठेविला आहेत सोडून पक्वानाप्रत विदुराच्या लुंग्यावरी. तैसेच येथे आज झाले आमचे पक्वान नाही रुसले, भाकरीवरी गुंतले चित्त कवराच्या स्वामीने. भाऊनीही घेतला समर्थ प्रसाद शेगावला, सद्भाव येते उदेला ते ते ऐसेच होणार. समर्थ बोलले कौराशी जाता अकोल्याशी, पास होईल पुढच्या वर्षी तू डॉक्टरी परीक्षात. भाऊ म्हणे गुरुराया आपली असू द्यावी दया, यावरी दुसरे मागावया मी ना आलो हे ठाया. आपले हे दिव्य चरण हेच माझे धन्मान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्यात भाऊ कवर निघून गेला. समर्थ आपल्या भक्ताला नुपेक्षिती कधीही. शेगावीचा राहणार तुकाराम शेगोकार, एक होता भाविक नर कुशी कर्म करीतसे. घरची गरिबी होती खरी काम करून शेतावरी. अस्तमानाच्या अवसरी दर्शन यावे मठात, चिलीम घ्यावी भरून घ्यावे पदाचे दर्शन. काही वेळ बसून जावे पुन्हा शेगावात. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडितसे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडू येत. एक दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या, तो एक आला शिकारी बंदूक ज्याच्या खांद्यावरी. नेम धरून ससे मारी छर्रे घालून बंदुकीत. ती प्रभातीची होती वेळा, सूर्य नुकताच उदयाला. तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसलेला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीशी. त्याची शिकार करण्या भली शिकाऱ्याने आपुली नेम धरून झाडली खांद्यावरील बंदूक. त्या योगे ससा मेला एक छर्रा लागला त्या तुकारामा माळ्याला काना मागे अवचित.
छर्रा मोठा जोरदार, मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याच्यावरी, काही केला निघेना छर्रा तो डॉक्टरांना होऊ लागला यातना. तुकारामासी अतिशय मस्तक दुखे अहोरात्र, निद्रा न लागे किंचित. नवसायास केले बहुत परी गुण येईना. अशाही अवस्थेत यावे त्याने मठात. एके दिवशी तो समर्थाचा एक भक्त ऐसे बोलला तयाला, डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूची या सेवेपरता नाही नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्याची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास, झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू. तेव्हा सेवाही घडेल पुण्य तेही लादे लाधेल, कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपल्या पित्यावरी दांभिकतेने ना हे ना करी, शुद्ध भावांतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामाशी मानवले, झाडणे त्याने सुरू केले, अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी चौदा वर्ष झाली तुकारामाई सेवा भली, तै गोष्ट घडून आली ऐसे रीती श्रोते हो. झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून, जैसे कांती भोकरातून दाविता सुटे आठोडी, तैसे साच येथे झाला छर्रा पडता थांबले, दुखाचे मस्तक भले. ऐसा प्रभाव सेवेचा ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचिती विन कवनाची परमार्थी न निष्ठा बसे, ती एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संत सेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, तारक हो भाविकापर्यंत भवसिंधू माझारी. शुभवतु श्री हरिहरा परमस्तु. इति षोडशाध्यायी समाप्त. संत श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. जय गजानन.